नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, नुकतंच नायगावचे खासदार, नांदेडचे खासदार नायगावचे वसंतराव चव्हाण यांचं निधन झालेलं आहे आणि विधानसभेसोबतच लोकसभेच्या पोटनिवडणुका होतील असं संकेत आहे. मग आपण हे पाहत होतो की राहुल गांधींनी सांत्वनासाठी चव्हाणांच्या वाड्यावर भेट दिली, चव्हाणांचा वाडा फिरून पाहिला. आपण लॉजिक लावतो आहोत तर बोलतो आहोत की रविंद्र चव्हाणांना जनतेचंही मत आहे की रविंद्र चव्हाणांना बिनविरोध कुठल्याही पक्षाने विरोधसुद्धा केला नाही पाहिजे, अशाही काही कॉमेंट्स आहेत. पण यासाठी जी जी प्रोसेस असते, काँग्रेसची जी कल्चर आहे, काँग्रेसने राहुल गांधींनी सांत्वनासाठी राहुल गांधी आले, त्यांच्यासोबत खरगेजी होते, अमित देशमुख साहेब होते लातूरून, हे सगळ्यांनी त्यांची सांत्वन केलं, सर्व कुटुंबियांची विचारपूस, सर्व कुटुंबियासोबत भेटले. आणि पण त्यांनी पत्रकार मीडिया खूप जमला होता, मीडियाने प्रश्न विचारले, पण <clears throat> काँग्रेसने तिथं काही बोललं नाही. पण पुढचे उमेदवार लोकसभेची निवडणूक विधानसभेसोबत होईल आणि पुढचा उमेदवार रविंद्र चव्हाणच राहतील असं संकेत आपणही बोलतो आहोत. आणि त्यानुसारच आताची एक गुड न्यूज आहे की काँग्रेस कमिटीने दिवंगत खासदार पुत्रासाठी एकमताने ठराव पारित केलेला आहे. काँग्रेस कमिटीने बैठकीत ठरवलेलं आहे की लोकसभा पोटनिवडणुकीचा उमेदवार हा रविंद्र चव्हाण हेच असतील. आणि म्हणून मग त्याबद्दल काय झालं, कशा पद्धतीने बैठक झाली हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, या चॅनलला आपण नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा की या निवडणुकांमध्ये काय होईल याबद्दलचा आपण अंदाज घेतो आहोत, जनतेचं मत आपण पाहतो आहोत की लोकसभेच्या निवडणुका कशा होतील, कुठल्या पक्षाचा अनुकूल बाजू आहे आणि लोकांची सहानुभूती कुठल्या पक्षाच्या पाठीशी आहे, हा सगळा भाग यामध्ये आहे. खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन झालेलं आहे आणि म्हणून पोटनिवडणूक ती लागणारच आहे. त्यामुळं या जागेवर त्यांचे सुपुत्र प्राध्यापक रविंद्र चव्हाण यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी असा ठराव जिल्हा काँग्रेस कमिटीच्या बैठकीमध्ये एकमताने पारित करण्यात आलेला आहे. तर भाजपकडून आज घडीला तरी प्रताप पाटील चिखलीकर यांचं नाव पुढे येत आहे. ते सध्या मुंबईला तळ ठोकून आहेत. पक्षश्रेष्ठींकडे, पक्षांकडे त्यांनी ती मागणी केलेली आहे आणि त्यांचा तो दावा आहे की ते मागं खासदार होते आणि त्यांच्या खासदारकीच्या काळामध्ये त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे आणि म्हणून मग कुठल्याही खासदाराला हे वाटणार की आपण पुन्हा खासदार झालो पाहिजे आणि म्हणून आता तरी आपली ही लढत प्रताप पाटील चिखलीकर वर्सेस प्राध्यापक रविंद्र चव्हाण अशा पद्धतीची होणार आहे असं चित्र दिसते आहे. नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांचा 26 ऑगस्ट रोजी हैदराबाद येथील रुग्णालयामध्ये उपचारादरम्यान निधन झालेलं होतं. त्यांच्या निधनामुळे आगामी विधानसभा निवडणुकीबरोबरच लोकसभेची पोटनिवडणूक होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं मिनलताई खतगावकर या विधानसभेला येतील की काय असंही बोलल्या जाते आहे. आपण कालच्या व्हिडिओमध्ये असं म्हणालो की भास्करराव पाटील खतगावकर पुन्हा काँग्रेसच्या वाटेवर, आणि मग कारण त्यांनी जरांगे पाटलांची सुद्धा भेट घेतलेली आहे, जरांगे फॅक्टरचा या ठिकाणी प्रभाव आहे म्हणून, आणि पक्षाला सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजे अशोक चव्हाणला त्यांनी धक्का दिलेला आहे की जर आम्हाला भाजपमधून तिकीट मिळणार नसेल तर आम्ही अपक्ष उभं टाकू, कारण कार्यकर्त्यांची इच्छा आहे. मागच्या 19ला आम्ही विधानसभेला थांबलो, म्हणजे संधी दिली नाही, पक्षाने सांगितलं थांबा म्हणून आम्ही थांबलो. लोकसभेला आम्ही मागणी केली, अमित शहाची दिल्लीला जाऊन भेट घेतली, पण लोकसभेचं सुद्धा तिकीट दिलेलं नाही. म्हणून आता मिनलताईंनी हे डिक्लेअर केलेलं आहे की आता त्या निवडणुकीला उभंच टाकणार आहेत. मग अपक्ष टाकतील का काँग्रेसकडून टाकतील, कारण नायगाव मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक सुद्धा काँग्रेस वर्सेस भाजप अशीच राहिलेली आहे आणि लोकसभेची सुद्धा भाजप वर्सेस काँग्रेस अशीच राहिलेली आहे. तसं वंचितचा उमेदवार होता आणि तो सुद्धा क्वालिफाईड होता, त्याचाही फॅक्टर बऱ्यापैकी होता, पण वोट बँक तिथं आहे वंचितची, पण यशपाल भिंगेंना ज्या पद्धतीने मतं पडली होती त्या पद्धतीने ॲडव्होकेट अविनाश भोसीकरांना उच्च शिक्षित असून सुद्धा त्या तुलनेमध्ये मतं कमी पडलेली आहेत. म्हणजे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर आणि काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा होऊन जिल्ह्यातील पुढील राजकारणाची रणनीती ठरविण्यात आल्याची माहिती आहे. दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या कुटुंबियांशी देखील भास्करराव पाटील खतगावकरांनी चर्चा केलेली आहे आणि त्यांची इच्छा जाणून घेतलेली आहे. तदनंतरच त्यांनी रविंद्र चव्हाण यांच्या नावाची शिफारस जिल्हा काँग्रेसने ज्येष्ठांकडे केलेली आहे. खासदार किला रविंद्र चव्हाण थांबणार असतील तर मग आमदारकीला मिनलताई खतगावकर हे थांबण्याची शक्यता आहे आणि म्हणून खतगावकर अन्य काँग्रेस पदाधिकाऱ्यांशी यामध्ये झालेल्या चर्चेनुसार लोकसभेस रविंद्र चव्हाण तर विधानसभेमध्ये डॉक्टर मिनलताई खतगावकर असं सूत्र ठरल्याची खात्रीलायक माहिती आपल्याकडं आलेली आहे. त्यामुळं माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे लवकरच काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा चालू आहे. ते काँग्रेसच्या वाटेवर आहेत आणि मग असे झाल्यास त्यांच्या सूनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर या काँग्रेसकडून नायगाव विधानसभेचे उमेदवार असू शकतात. काँग्रेसकडून उमेदवार कोण याची चर्चा सुरू झालेली आहे. दरम्यान सोमवारी सकाळी नवीन मोंढा येथील काँग्रेस पक्ष कार्यालयात जिल्हा कमिटीची बैठक झाली. या बैठकीमध्ये आगामी लोकसभेची पोटनिवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाचे दिवंगत नेते खासदार वसंतराव चव्हाण यांचे सुपुत्र प्राध्यापक रविंद्र चव्हाण यांना उमेदवारी द्यावी असा ठराव एकमताने घेण्यात आलेला आहे. आता त्यांच्या विरोधामध्ये प्रताप पाटील असतील, प्रताप पाटील यांनी पक्षाकडे ही मागणी केलेली आहे की आम्हाला हे तिकीट मिळावं म्हणून, पण पक्ष काय करते हे आपल्याला पाहावं लागेल. लोकसभेच्या निवडणुकीतील पराभवानंतर ही भाजप पक्षश्रेष्ठीच्या गुडबुकमध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांचं नाव कायम आहे, कारण त्यांचाही तसा त्या पक्षामध्ये ओट आहे. ते देवेंद्र फडणवीसांशी त्यांचे संबंध आहेत आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांकडे ताकद लावून मागेही मिनलताईची चर्चा असतानाही त्यांनीच तिकीट त्यांच्याकडे आणलेलं होतं आणि त्यामुळं आगामी विधानसभा आणि लोकसभा पोटनिवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करण्यासाठी पक्षश्रेष्ठींनी प्रताप पाटील चिखलीकर यांना मुंबईत बोलावलेलं आहे आणि ते मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री गिरीश महाजन आणि प्रताप पाटील चिखलीकर यांच्यात बैठक होणार आहे. या बैठकीत चिखलीकरांना काय आदेश दिला जातो, तसेच भाजप पक्षाकडून पुन्हा प्रताप पाटील चिखलीकर हेच मैदानात उतरणार की अन्य नवीन नाव पुढे येणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यासाठी आपल्याला वाट पाहावी लागणार आहे की काय होईल सांगता येत नाही. पण शक्यता तर आहे की प्रताप पाटील सहजासहजी हार मानणाऱ्यापैकी नाहीत. अत्यंत खेळाडू वृत्तीचा राजकारणी म्हणून त्यांची प्रतिमा त्यांनी निर्माण केलेली आहे. त्यांनी अगोदरच्या टर्ममध्ये अशोक चव्हाणांना त्यांनी टक्कर दिलेली आहे, त्यांना ते पाडलेले आहेत आणि म्हणून मग त्यांचीसुद्धा एक त्या खोऱ्यातला वाघ म्हणून त्यांची ओळख आहे. असा तो माणूस आहे, तो सहजासहजी हार मानणाऱ्यापैकी नाही. काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी असा ठराव सर्वानुमते घेण्यात आलेला आहे. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष BR Kadam यांनी ठराव मांडला, तर माजी आमदार हनुमंतराव बेटमोगरेकर यांनी या ठरावास अनुमोदन दिलेलं आहे. त्यामुळं रविंद्र चव्हाणांचं सुद्धा राहुल गांधी आणि पक्षप्रमुख पक्षाध्यक्ष खरगेजी आणि नाना पटोले, बाळासाहेब थोरात ही सगळी मंडळी काय विचार करते आणि कशा पद्धतीने हे करते याकडे आपलं लक्ष लागून राहिलं. नांदेड वर्किंग कम्युनिटी तर एकमताने हा ठराव करून त्यांनी पाठवलेला आहे. त्यामुळं जवळजवळ निश्चितपणे प्रताप पाटील चिखलीकर आणि रविंद्र चव्हाण अशीच लढत लोकसभेला होण्याची शक्यता आहे. म्हणजे बैठकीच्या अध्यक्षस्थानी BR Kadam होते. ठरावाच्या बाजूने माजी महापौर अब्दुल सत्तार, जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर रेखा चव्हाण, सुभाष रायबोळे, एकनाथ मोरे, माजी आमदार ईश्वरराव भोसीकर यांनी ठरावाच्या बाजूने सकारात्मक मतं व्यक्त केली. आमदार मोहनराव हंबर्डे यांनी दूरध्वनीवरून रविंद्र चव्हाण यांच्या नावाला होकार दिलेला आहे. बैठकीस श्याम दरक, JP Patil, Praful Sawant, Diliprao Patil Betmogrekar आदी लोक उपस्थित होते आणि या सगळ्यांनी एकमताने हा ठराव पास केलेला आहे. आणि आपण आजपर्यंतचा इतिहास जर पाहिला तर त्यामध्ये सुद्धा सातत्याने ज्या ठिकाणी रनिंग आमदारांचा निवडून आल्यानंतर निधन झालेलं आहे त्या ठिकाणी त्यांच्या कुटुंबातल्याच व्यक्तीला, त्यांच्या पत्नीला किंवा मुलांना तिकीट देण्यात आलेलं आहे. आपले प्रकाशभाऊ खेडकर यांचं निधन झालं गणपतीच्या पिरियडमध्येच, असंच गणपती विसर्जनाच्याच दिवशी निधन झालं आणि आपण पाहतो की पूर्ण नांदेड शोकाकुळ झालेला होता आणि तेव्हा मग पण निवडणुकीचा कार्यकाल संपत आलेला होता त्यांचा आणि म्हणून पुढच्या इलेक्शनला पोटनिवडणूक झाली नाही पण पुढच्या इलेक्शनला अनुषाताई खेडकर यांना उभं केलं गेलं आणि त्या प्रचंड मताने निवडून आल्या.
अशी उदाहरणं आहेत आपल्याकडं आमदारकीची, पण ही खासदारकीची निवडणूक आहे आणि खासदार ज्या परिस्थितीमध्ये निवडून आले, त्यांची तब्येत ठीक नसताना सुद्धा, अशोकराव काँग्रेस सोडून गेलेले असताना सुद्धा त्यांनी जनतेमध्ये, म्हणजे अशोकराव म्हणजे काँग्रेस नाही तर काँग्रेसचा कार्यकर्ता हा अशोकराव नाही तर काँग्रेस पक्षावर प्रेम करतो आणि नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे हे त्यांनी सिद्ध केला आणि प्रकृती ठीक नसताना सुद्धा त्यांनी ती निवडणूक जिंकली, निवडणूक लढवली आणि ती जिंकली आणि ते आरोग्याच्या तब्येतीशी संघर्ष करता करता ते शेवटच्या श्वासापर्यंत काँग्रेस पक्षासाठी काम करत राहिले. त्यांचं निधन झालं आणि त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड सहानुभूती आहे. आपण मागचा व्हिडिओ जो केलेला आहे त्यावर अनेकांच्या हजारोमध्ये कॉमेंट्स आहेत की रविंद्र चव्हाणच खासदार झाले पाहिजेत आणि सर्व पक्षांनी एकमताने निवडणूक हे न करता सुद्धा बिनविरोध रविंद्र चव्हाणांचं नाव डिक्लेअर केलं पाहिजे. पण लोकशाहीमध्ये असं होणं एवढं सोपं नसते, पण लोकांची ही भावना आहे तर निश्चितपणे निवडणूक होईल आणि या निवडणुकीमध्ये जर प्रताप पाटलांना तिकीट मिळालं तर ते सुद्धा मुरलेले राजकारणी आहेत, त्या सगळ्या गोष्टी पाहतील. भाजप हा इलेक्शन मॅनेजमेंटमध्ये काँग्रेसच्या कितीतरी पटीने पुढं आहे, त्याच्यामुळे तो कुठल्या कुठल्या रणनीती आखतो आणि कशा पद्धतीने वोट बँकचे डिवायडेशन होते आणि किती मतं लागतात, किती मतांनी किती मताची लीड, म्हणजे 59,000ची लीड वसंतराव चव्हाणांना राहिलेली होती, तर ही लीड कुठून किती राहिलेली आहे, नायगावमध्ये किती राहिलेली आहे, ह्या सगळ्याचा अभ्यास करणारा जर विरोधक असेल तर त्यालासुद्धा तेवढ्याच जोमाने आपल्याला फाईट द्यावी लागत असते. आणि म्हणून मित्र हो, ही निवडणूक अटीतटीची होणार आहे, भावनिक लाट आहे, लोकांना काय वाटते आणि आपल्या भागातले प्रश्न काय आहेत ही सुद्धा दोन्ही उमेदवाराला अचूकपणे जाणून घ्यावी लागतील. मतदारांना सुद्धा आपल्या विकासावर ठाम राहावं लागेल. आपण पाहू की पुढच्या काळामध्ये हे सगळ्या गोष्टी स्पष्ट होणारच आहेत. आज आपण शक्यतांवर चर्चा करतो आहोत. भाजपने प्रताप पाटील चिखलीकरांना तिकीट दिलं तर प्रताप पाटील चिखलीकर राहतील आणि काँग्रेसचा हा एकमताने घेतलेला ठराव जर पक्षश्रेष्ठींनी मान्य केला तर त्यांच्या विरोधामध्ये रविंद्र चव्हाण राहतील आणि नायगावमध्ये अशा पद्धतीची विधानसभेसोबतच पोटनिवडणूक होईल आणि विधानसभेला मिनलताई वर्सेस राजेश पवार अशी लढत होईल. आणि ही सुद्धा काही एवढी साधी लढत नाही, कारण राजेश पवार हे अत्यंत तरुण आणि धडाडीचे नेते आहेत. त्यांनी वसंतराव चव्हाणांना पराभूत केलेलं होतं, त्यामुळे मिनलताईला सुद्धा सहजासहजी विजय खेचून आणता येणार नाही. पण भास्करराव पाटील खतगावकर हे अतिशय मुरलेले, अनुभवी, चाणाक्ष राजकारणी आहेत आणि दादा म्हणून त्यांची ख्याती आहे आणि त्यांची देगलूर बिलोली मतदारसंघावर तर मजबूत पकड आहे. ते जेव्हा आता काँग्रेसमध्ये जात आहेत तेव्हा हेही बोलले जाते की ते नायगावची जागा मिनलताईसाठी आणि देगलूरची जागा अविनाश घाटेंसाठी मागत आहेत आणि मग त्या दोन्ही जागा जर काँग्रेसमधून त्यांना तिथं मिळाल्या तर त्या दोन्ही जागा ते निवडून आणू शकतात, असंही काही जाणकार बोलत आहेत. मित्र हो, आपण ग्राउंडवर असता आपल्याला काय वाटते? जनता हीच सार्वभौम आहे, त्यामुळे जनतेला काय वाटतं हे अधिक महत्त्वाचं आहे. आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.